24 गड़ा श्वास चालू मराठा समाजाला फसवण्याचं काम सरकारने केलेलं आहे हे आता लपून राहिलेलं नाही जे जुन्या चुका परत करून समाजाला न टिकणारा आरक्षणच दिलाय असा संपूर्ण मराठा समाजाची समज झाली आहे किंवा मराठा समाजाला हे कळून चुकलाय आणि सर्व रोष हा समाजाचा आता सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध आहे मताच्या निवडणुकीवर आणि मतावर डोळा ठेवून असे तकलादू निर्णय आणि घेऊन लोकांना फसवण्याचे अनेक उद्योग यापूर्वीही या सरकारने केलेले आहेत जर हा असा निर्णय मराठा समाजाने घेतला असेल तर आमची मराठा समाजाला विनंती असणार आहे तुम्ही अशा पद्धतीनं उमेदवार उभे करण्यापेक्षा जो मराठा समाजाच्यासाठी आडवा येतो आहे त्याला आडवा करण्यासाठी मतदान करा एवढं समाजाने करावं त्याला आडवा करावं निवडणुकीत पण अशी उमेदवार उभे करणं हे लोकशाहीला मला वाटतं की किंवा तुमच्या मनातला राग हा काढण्यासाठी त्याचा उपयोग फार काही होणार नाही नाही त्यामध्ये महाराष्ट्रातली यादी जाहीर यासाठीच होत नाही आहे की शिंदे आणि पवार अजित पवार यांना आता दोन दोन जागा द्यायच्या की तीन तीन जागा द्यायच्या की पाच जास्तीत जास्त चार द्यायच्या यावर अजून फायनल झालेलं नाही ते चार चार जागा फायनल होतील त्यावेळेस मला वाटतं की महाराष्ट्राची यादी जाहीर होईल वंचित बहुजन आघाडीनं आव्हान केलेलं आहे ट्विट केलं प्रकारे की महा महाविकास आघाडीसोबत अजून कुठली चर्चा झाली नाही त्यामुळे कुठल्याही कार्यक्रमाला कार्यकर्त्यांनी पक्षाचा आधी सुटल्याची जाऊ नये नाही आता आमची चर्चा झाली दोन दिवसामध्ये तीनही पक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांशी बोलतील आणि मला फार तर सहा तारखेपर्यंत

अर्ध्या खुर्च्या रिकाम्या होत्या भाषणं सुरू असताना नेत्यांचे महिला उठून जात होत्या घोडक्याच्या गोडक्यानी त्यामुळे आता विश्वासार्हता किती आहे आणि विदर्भीय जनता ही काँग्रेसच्या पाठीमागे सदैव उभी राहणारी आहे त्यामुळे नेते येतात जातात त्यामुळं बळ वगैरे काय मिळते जनतेने बळ दिलं पाहिजेत कार्यकर्त्याला बळ मिळून उपयोग काय well, uh, अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी